ज्यावेळेस आम्ही
माझं मत आहे, लहान मुलांच्या वरती मी बोलणार नाही. हे जर त्यांचे थोरले बंधू बोलले तर त्याच्यावरती मी प्रतिक्रिया देईन.
बीडचा बिहार होतोय, बीडमध्ये गुंडागर्दी आहे, अहो, आम्ही त्याला पायबंद घातलं पाहिजे. हे बघा, ही जी दुर्दैवी घटना झालेली आहे, ही दुर्दैवी घटना झाली आहे, त्या प्रवृत्तीला जे कोण लोक आहेत त्यांना कठोरात कठोर शासन व्हायला पाहिजे. पण सरसगट बीड जिल्हा हा बिहार होतोय असं जर बोलत असतील, आणि आपलं इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, सगळ्या जगामध्ये ह्या विषय जातो. आम्ही बीड जिल्ह्यातनं बाहेर जातो, मुंबईसारख्या ठिकाणी जातो, पुण्याला जातो, तिकडं बीडहून बीडचे तुम्ही म्हणलं, बीडचे लोकप्रतिनिधी म्हणलं तर लगेच लोक खालीवर पाहतात, दोन पा-, पावलं मागं सरकतात. म्हणजे अशा पद्धतीनं प्रतिमा करणं आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीनं, वास्तविक आमची जबाबदारी काय? बीडचा बिहार होतोय, बीडमध्ये गुंडागर्दी आहे, अहो, आम्ही त्याला पायबंद घातलं पाहिजे. आम्ही जबाबदारीनं पु-, आम्ही चेहरा आहेत, लोकांचा चेहरा आम्ही आहेत, ना की आम्ही त्या ठिकाणी बीडची बदनामी केली पाहिजे. ही गोष्ट जी काय आहे, बीडचा बिहार होतोय, बीडचा बिहार झालाय, हे पिढ्याना पिढ्या पुढच्या ज्या काय आहेत, एक दोन पिढ्या ना ते भोगावं लागणार आहे. ही बीडची बदनामी होणं सुद्धा मला, मला म्हणायचं आहे हे चुकीचं आहे.
पण तशा स्वरूपात तशा तशा स्वरूपाचे व्हिडिओ पण.
नाही, मला नाही सांगता येणार ते. जे कोण तुम्ही म्हणताय मला की बीडचा बिहार होतोय, ते असं नाहीये माझं म्हणणं आहे. बीडमधनं आज आंतरराष्ट्रीय खो खो स्पर्धेमध्ये विजेतेपद आणणारं संघ, त्याचं नेतृत्व करणारे आमच्या बीड जिल्ह्यातील, अ, एक माऊली आहे, प्रियंका इंगळे. बीड जे-, हे चांगल्या गोष्टी बघायला पाहिजे.
पहा, कोर्टाने ह्या एस आय टी अतिशय चांगलं काम त्या ठिकाणी करते. सर्व जनतेचा विश्वास एस आय टी वरती आहे. आज जे ताब्यात घेतलेलं आहे पोलिसांचीच त्या ठिकाणी म्हणजे रणनीती जी आहे ती व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी पोलिसांची चाललेली आहे. म्हणजे सहाशे सदोतीस प्लस मोका याच्यामध्ये ही मला वाटतं मागण्यात आलेली आहे रिमांड आणि कोर्टाने ती दिलेली आहे. आणि याच्यात आणखी हे का परत परत मिळतंय, विष्णू चाटे यांनी स्वतःचा मोबाईल कुठेतरी बाहेर फेकून शेवटच्या दोन दिवसाचं संभाषण लपवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. मग ते त्यांनी लपवायचा प्रयत्न केला तर याच्या माध्यमातून ओपन करण्याचं प्लॅनिंग मला वाटतं एस आय टीचा असावं.
बिहार अशी प- प्रसिद्धी करू नका. ज्यावेळेस आम्ही
माझं मत आहे, लहान मुलांच्या वरती मी बोलणार नाही. हे जर त्यांचे थोरले बंधू बोलले तर त्याच्यावरती मी प्रतिक्रिया देईन.
मात्र अशा पद्धतीनं तुमचं नाव न घेता त्यांनी टीका केली.
मी लहान मुलांच्या वरती बोलणार नाही म्हणलं ना.
हा, आणि जातपातीचा हा विषय नाही. हे गुंडगिरी, फाट अमाप संपत्ती गोळा करणं, लोकांचे दिवसा ढवळ्या मुर्दे पाडणं, एक थोडेच संतोष देशमुखच्या पर्यंत तुम्ही आतापर्यंत आम्हाला जातीवादी जातीवादी म्हणत होता. महादेव मुंडेचा पंधरा महिने का सापडला नाही? आणि आता ज्यावेळेस डीवायएसपी कडे तपास दिला, जे लोक पंधरा वीस लोक गायब झालेत ना परळीतून, म्हणजे ह्याच लोकांनी मारलेला आहे, तो सापडतील, कुठेपर्यंत पळत जातील. आणि माझं मत असं आहे की ते नवीन आमदार आहेत, त्यांनी बोलताना बरं का थोडस समजदारी घेऊन बोलावं अशी माझी विनंती.